नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. कला आई बाबांकडे जाऊन इकडे अद्वैतच्या घरी येते, तेव्हा सरोजला रोहिणी आणि नैनाने कलाच्या बाबतीत सांगितलेलं असतं, कान भरलेले असतात. तेव्हा सरोज सगळ्यांसमोर म्हणते कलाला, चांदेकरांकडून पैशाची थप्पी घेऊन माहेरी देण्यासाठी गेली होतीस ना? तर कला म्हणते, ते पैसे स्वतःने मी कमवलेले होते. मग परत सरोज म्हणते सगळ्यांसमोर, यापुढे एकही पैसा चांदेकरांचा खरेच्या घरी जाणार नाही. तर कला म्हणते सर्वांसमोर सरोजच्या हातात हात ठेवून की मी तुम्हाला वचन देते की यापुढे चांदेकरांचा एकही पैसा माझ्या माहेरी देणार नाही. पण माझे लग्न झाले असले तरी आईबाबांना सांभाळायची जी जबाबदारी आहे ना, ती संपत नाही आणि मी त्यांना मदत करणार हे माझं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य मी पूर्ण करेन. कलाही कडक शब्दात सरोजला उत्तर दिलेली असते. तर सरोज काय बोलेल पुढील भागात? धन्यवाद.